35 रुपये, 35 रुपये, 36 रुपये. आन्सर चल. 36, 36, 37, 37, 37, 38. आई ते चार असतील मग, एक गेले. हा हा बरोबर. हा, 38, 38, चला 38, 39, 40 रुपये. बरोबर का रे? 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये. कमी झाले. 40, 40 रुपये.
माल तसं आहे हो.
टाकर लावा. 40 रुपये, 40 रुपये. वरती करा काहीतरी. 40, 40. नाही ना, टिकलेली तिकडे पण 40, 41, 42, 42, 42 रुपये, 42 रुपये.
तुमचे होतेच तुम्हाला.
माल आहे म्हणून तसं मी देऊ. 42, 42, 42, 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 42, 42 रुपये, 42, 43 रुपये. पोपट दराने मान दोन मान खराब नाही थोडी थोडी, एक एक दोन दोन किलो. काय का? 43 रुपये किलो, 30, 30 रुपये किलो, 35 रुपये किलो कारले, 35, 36, 37, 38, 40 रुपये किलो, 40, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40, 40, 41, 42. मला नाही आत घ्या बिंदास. 42, 42, 43, 44, 45, 45 रुपये किलो, 45 रुपये किलो, 45 रुपये किलो, 45 रुपये किलो, 45 मार. आन्सर किती? एक आन्सर मार. उदागी एक मार. एक कायला चौरे म्हणून घ्यायचे. 35 रुपये किलो, 35, 35 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35 रुपये, 35 रुपये मान. जाधव. 20 रुपये किलो, 20 रुपये, 25 रुपये, 25 झाले इकडे. 25, 25, 25, 25 रुपये, 26 रुपये, 26, 27 रुपये, 27 रुपये, 28 रुपये. बदला म्हणून दिले. 30 रुपये आले. चला काकडी बरं किलो, 10 रुपये किलो, 10, 11 रुपये किलो, 11, 12, 13, 13 रुपये किलो, 13, 13, 14, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो. भारी बरं काकडी, काय अडचण नाही. 15 रुपये किलो, 15 रुपये किलो. बोला देते तुला. 15 रुपये किलो, 15 रुपये किलो. तुझी आली असेल तिकडून. 15 रुपये किलो.
नाही नाही, आली काय याची?
15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 15 रुपये किलो.
कुठून येणार आहे आता?
पटापट उरका. सुपर माल. आन्सर काय मग? 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो. बाबा किती? बाबा एवढे दोन मार. एक लाईन अख्खी नितीनला मार. रुपये किलो, 5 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 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो. मान भैया. 11, 15, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 28 रुपये किलो, 29, 30 रुपये किलो, 30, 31 रुपये किलो, 31, 32 रुपये किलो, 32 रुपये किलो, 32 मार. पोपट मार. किती मार? दोन पोपटी. 30 रुपये, 40 रुपये, 50 मार. लोखंड बाई हे मला गवर बोला. 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35 रुपये किलो. पोपट गवार घेवडी 35 रुपये किलो, 40 मन पोपट.
रुपये 21, 22, 23, 25, 26, 27, 28, बोलायचे 30, 30, 30 रुपये भेंडी, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये मांडा.
25, 30.
एक चौरे मांडा रुपये, 10 रुपये मांडा, 12 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 20 रुपये भेंडी, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 28 रुपये खाडेबाई मांडा.
किलो घ्या. काय चौरे? 16 किलो.
40 रुपये भगवान मांडायचा, 40 रुपये, 40 रुपये मांडा भगवान. 15 रुपये, 20 रुपये, 20 रुपये भेंडी, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, यार टमाटे उतरा ना. 26, 27, 28, 29, 30, 31, 31 रुपये मांडा. एक सोलीना मांडा. मग ये उभा होतो एक माल.
30, 320 रुपये, 320 रुपये, 320 रुपये, 320, 25, 30, 330, 35, 40, 350, 350, 350, 350. अरे त्या मांडू कोणाला 350 बीट बोलाल म्हणजे त्याला काय देतो? 350, 350, 350, 360, 360, 360, 360, 360, 360, 360, 360, फटाफट उरका. 360, 360, 360, माल देऊ. 360, 360 रुपये, 360 रुपये, 360 रुपये, 360 रुपये, 360, 360, 360 रुपये. आन्सर किती? आन्सर चार मान. मला एक या इकडे. अरे का ते एक, रे का ते एक, रे का ते एक म्हणलं, रे का ते एक पुढे राहील की तू पुढे चल. 70, 80, 90, 100, 100 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 170, 200, 205, 10, 215, 220 रुपये. दत्तू गुरमुडे हे बरं. 100, 100, 100 रुपये बघून घ्या इथं. हे वेगळं बरं का हे. 100, 150, परत मी येणार नाही. 155, 60, 70, 80, 90, 200, 225 मान रवीला ते. हे बरोबर रुपये, 60 रुपये कर 60. हे बोला त्याला भेटेल 60, 70, 75, 75, 80, 90, 90 रुपये, 90, 95, 100, बरोबर उरका. 100, 105, 10, 15, 115, 115, 120. हा एक यांचं कर, दामदार कर. 120 सगळं, 120, 120 दत्तुपट गुरक, 120, 130, 35, 40, 140, 45, 150, 150, 150 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 165, 170, 170, 170, 170, 170, 170, 170, 170, 180, 180, 190, 190, 190, 190. बरोबर करा. काय लढायला? 190, 190, 200, 200 किती रे? चार उद्या घे. दोन आहे.
दादा पुढे कॅरेट आहे का रे? दोन आहे का? 22 कॅरेट.
पटकन उरक. 100.
175, 200, 225. असू दे, माल सुपर आहे, एक नंबर माल आहे राव. काय बघायचं त्याला एक. हा, मग दहा यांना वाढ रे अगोदर एक. आला लसूण घेतलं, यांना वाढ एक.
आला का?
हा, लसूण घ्यायचं का? दोन वन ठेवले. 250, 250, 55, 60, 70, 75, 80, 90, 300 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 310, 315, 320, 320, 320 रुपये, 320 रुपये, 320 रुपये, 320, 320, 320, 325, 325, 325, 330. मान पोपट दर दर मान.
काल इथं मला मला कर रे.
दोन एवढं चल.
फाडे बाई का?
किती एक एकच ठेवते.
हा. पहिले एक हे मधलं कॅरेट की एक एक गेले.
किलो चला वांगे घ्यायला, वांगे का? 330 एक राहिले. 100, 100 रुपये, 125, 150, 175, 200, 225, 250, 275, 300 रुपये, 300 निसतात घ्या टमाटे. 300 रे, 300 रुपये, 300, 300 रुपये, 300 रुपये, 300, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300, 310 मान विरोध कर दोन. हे बोला, हे बोला. 250, 250, 250, 250, 75, 275, 275, 80. चला काळे बाई. 280, 90, 290. हा, थांब 2 मिनिटं रा, यांचे का देतो. 290, 95, 300, 305, 310 रुपये, 310 म्हण काळेबाई 5 पुढे. किती मारायचे तुला घ्यायचं का रे? तो तिकडे सगळे नंबर 175, 200, 200, 200 रुपये, 225, 30, 35, 40, 250, 55, 60, 70, 80, 90, 300, 300 रुपये, 310 मान पठाण घोडेगाव एक मान. 50 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 160, 70, 80, 90, 190 बरं, 170, 170, 170, 170, 180, 85, 185, 190 मान 200.
करंट आहे.
चला वांगे माने 200, 205, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 250, 55. ते बरं वांगे आपले आज ते दोघं पण नाही सांगा तुम्हाला घ्या. 190, 300 रुपये, 300, 300 रुपये. पोपट कुठे? पोपट 300 रुपये, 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 300 रुपये. काय बोलायचं? 300, 310 रुपये, 310 रुपये, 310 मान काय चौरे दोन मान कळत. 50 रुपये, 50 रुपये, 60 दोन काळे बाई. हे मोठे कमी भरती म्हणून देऊ राहिले. हे बोल झाड किती आहे? 200. ते कोणाला चाललं?
कोणतं आहे?
मधला 150. आमचे 10-20 रुपये नका बुडू घेणे देण्याचे. 10-20 आमचे 150, एवढं कंपनी
अरे मग
एक तुमच्यासाठीच भांड राहिले ना.
चालू. 175 200 रुपये, 200, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 205 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 210, 215, 225, 230. पोपट मार तीन, दोन पोपट मार तीन, तीन. 50 रुपये, 50 मोठाले 50. ओ काळे भाई, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50, 50 रुपये. 60 ते 70 कॅरेट टमाटे अजून. वांगे कोण होते मागे?
ए, इकडे वागे तीन कॅरेट.
किती आले?
कायला चौरे गेला का?
सतीश, सतीश, किती? 50, 50, 50 किलो. ज्ञानेश्वर वारे कर दोन्ही 50 दोन. गवर एकाला एकाला कुठं गवर बोला. 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25, 25, 25, 30, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 31, 32, 33, 34, 35 रुपये किलो, 35 रुपये किलो. तुमच्या नाही 35 इकडे बाई. 35, 36, 37, 38, 39, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये. पोपट दराने 90 रुपये. सतीश, सतीश, सतीश,
बाजूला
पटापट का 80, 90, 100 रुपये, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100, 110 रुपये, 150, 150, 150, 150, 150, 60, 70, 80, 200, 205, 205, 205, 205, 205, 10, 210, 210, 15, 215, 220, 25, 30, 230, 35, 40, 240, 250 बोलून घ्या.
तू मागची नाही येते. ज्ञानेश्वरला, ज्ञानेश्वर दोन. हा गाडे मामा नाव आहे ना. 2, 4, 6, 8, 10. 50 करा 50.
250, 55 किलो टाकली एक बस एक. 255, 60, 70. अरे भारी आहे भार. 300, 305 बोलून घ्या. ज्याचा बीड जादा त्याला देईन मी. धरलं तुम्ही 700 वाढील. 300 आले, 300, 20, 25, 350, 55, 60, 360, 70, 75, 400, 400 रुपये, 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 400 रुपये.
310.
कोणाच कोणला? 400, 400 कमी झाले. 400 वरती करा.
40 बैल ना आता किलो भरून ती.
अरे 500, हा माल भारी. 400, 410, 410, 410 रुपये, 410 रुपये, 410. मान पोपट दर झाली एक मान. कोणाला टाकायचे?
बाबाजी तुम्हाला आहे का?
हा बाई दडी एक. चल एक राहिली याला मान दिले एक. किती मार दोन्ही. अरे चला फुलवर राहिली, फुलवर. हे सायकल टाका फुलवर. 43 रुपये. मामा तुम्हाला काळे बाई, हा काळे बाई, ए 50 वर काळे बाई जाऊन चल. 10 रुपये पिशी, 10 रुपयाची 50, 50 रुपये, 50 रुपयाची 50. अरे भाऊ, चला भगवान, 50 रुपयाची काळे बाई तुला नका.
मला.
हा, तुम्ही नंतर बोला.
ते आधी घेऊ द्या मला.
पळून जाईल.
हा, तो जाईन परत तिकडे बाबड्याची मुंडो, परत मला गिरायक नाही.
भोजनेकर 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो. बोलत म्हणला 31 रुपये किलो रवी मान, एक लोखंडे बाई मान. 6 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 12, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये, 14 रुपये किलो, 14 रुपये. इकडे बाप मांडा काय मांड बीड बोलत आहे. 15 रुपये किलो, 15 रुपये किलो रवी मान, एक भगवान राऊत मान. 15 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20, 25 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो. कशी भारी आहे. 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27, 28, 29, 30 रुपये किलो, दोन ठिकाणी 30, 30 रुपये किलो, 30 रुपये. तर बाईचे भेटत नाही कसं काय म्हणत? 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30, 31 रुपये बाबा. किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये. चेतन पटांचा फोन लाव. 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 42 रुपये, 42 रुपये, 42, 42 मान भाऊमाळी एक मान. आणि एक ही त्यांनी ती घेतली. किलो 36, 37, 38, 39, 40 रुपये किलो, 41 रुपये किलो, 42 रुपये किलो, 43 रुपये किलो, 44 रुपये किलो, 45 रुपये किलो, दोन ठिकाणी 45, 45, 46, 46, 46 रुपये किलो, 46 रुपये किलो, दोन ठिकाणी माया मानाची काही नाही, बीट आहे समोर.
माड 45 46 मांड. अरे मान ना,
46 रुपये किलो, 46 रुपये किलो, 46.5, 47, 47, 47, 47, 48, 49, 49, 49, थोडी कसर, 49, 50, 50 पोपट मांडणी काय?
मान ना, मान 47 मांड 49. मांड मांड दोन दोन नाही.
एक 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 दोघं, एक दोघं, 20 रुपये मानलं का रे? 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 33, 35 रुपये गाडी मामा. चला दोडके मला 10 रुपये किलो. एक बदलाय का अशोकराव? 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो. कॅरेट मध्ये कमी आणल्या? 32, 35 रुपये खायला चौरी एक मान.
किती? 35 का?
हा, काय काय रे? बोबर चल रे. 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो. झेलू नको दादा. एक तर 10 रुपये किलो, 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 11 रुपये किलो. भाभी एक मान, एक झाले मान. एक भाभी आपली ना कैरी कोणाची कैरी काय नाव करायचं? 150, 60, 70, 80, 90, 100, 100, 125, 150, 175, 200 रुपये, 200 रुपये, 20, 200, 200 रुपये, 200, 250. भारी माल आहे. 250, 60, 70, 80, 90, 300, 300. बघू नका माझ्याकडे.
बाबा जाऊन द्या तिकडे वजनावर.
300, 300, 300 रुपये, 300 रुपये, 300, 300.
जाऊन द्या, चांगले ते.
अय, लखनावर, अय, चला एक बरं.
ते झाले ना आता.
हा, मी जातो 300 ला. एक आन्सर गेले, आन्सर शंभर दिली का?
50 रुपये भाव सांगा रे. ठीक आहे, रुपये किलो 40, 41, 42, 43, 44, कमिशन लागा ना. 40, 44, 45, 45, 45, 46, 46 रुपये, 46, हा 46 रुपये, 46, 46, 46, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये. मन उजी गायकवाड मन उद्या गेला आन्सर आन्सर ते काम.
42, 43, 44, 45,
50 रुपये मांडा चला.
50, 51, 52. हे लखन लिंबू. 52, 53, 54, 55, 56. 110 कुठे गेले आज? 56, 57, 58, 60, 60, 60, 60.
आलं तुमचे आले नाही कोणी जाणार.
बोलायच कोणला 60 बोला. जीवनी चालू आहे. 60, 60 रुपये दोन ठिकाणी. 60, 60 तांबोळीचे पण आहेत. 60, 60 बोलायचं. 61, 62, 63 लेवल घ्या. 63, 65, 65, 65, 65, 65 मांडा तांबोळी. 50, 50, 50, 55, 56, 57, 58, 59, 60, 60, 60, 60 बोलायचं. 60 रुपये मांडा. 55, 60, 61, 62, 65, 70, 71, 72, 73, 74, 75, 75, 75, 75 रुपये मांडा. एक भैया बागवान मांडा. 100 रुपये 10 10 किलो.
याला याचं एक नाव घे रे, याचं एक नाव घे. अमल
हे दोन माड त्याला.
अमल.
आंबे
या इकडं. मांडा 10 रुपये मांडा.
आंबे आंबे. चला राऊत भाई, चला. 10 रुपये किलो. 11, 12, 15, 16, 17.
20.
उद्या घे 20 रुपये. 21 राऊत भाई. गावरान आंबे. हा,
या इकडून.
21 झाले.
हा, तुमचा हिडीओ घ्यायचा आहे.
गावरान आहे. 25.
30 रुपये मांडा चला.
30 रुपये किलो. 30 रुपये गावरान.
बोला ना, देत नाही तुम्हाला.
30 रुपये. 30 झाले.
आपल्याला बोलायचंच काय, मग घेतच नाही तर काय करू? त्यांना त्याची आयडिया ती घेते.
31 मांडा.
31.
जाऊ दे, 1000 रुपये अजून काढा.
35, 35.
भाऊ बोला.
20 रुपये किलो.
30 रुपये, 23 रुपये, 23 रुपये किलो, 23, 23 रुपये किलो, 23 रुपये, 23 रुपये, 23. तरवाडी एक मांड आणि एक मुगाड 200 आणि एक हात करून एक बाबाला मांड. 57 रुपये किलो. या काट्यावर घ्या, नाव सांगा. वजन घ्यायला माणूस आहे का बघा आधी. माणूस आहे का वजन घ्यायला? हिरो माणूस आहे का?
हा बरं, हा बरं.
बागळे पुढं नाव.
गेलो राहिला बुवा, टमाटर भेटतील का?
हे काय पालकच आहे.
पहा ना, पहा ना, काय पालक.
देतो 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 देतो. चला, याच्यात काय पालक आहे का? बोला पालक, बोला. 200 रुपये, 300, 300 रुपये, 300, 350, 400, 450, 500, 600, 700, 700 रुपये, 750, 800 रुपये देखले. 800 आले, 800, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये. कोणाचे 800? 800 रुपये सगळ्यांचे 800.
एक एक मांडा.
हा 850. चला पालक 850, 850, 850, 900, 900, 900, 900 बरोबर करा.
ते काय भाजी केली काय 850 ना 800.
900 नाही बरोबर करा. 1000, 1000 म्हणा आकडे बाई. चार.
8 रुपये बोलायचं. 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये काकडे, 10 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 12 रुपये काकडी, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये मांडा आन्सर 2. बोला घेणार बोला. रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये मिरची, 25 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 55 निघले ना सकाळी. 30, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये बोलायचं. 38 रुपये भारी माली, 30 रुपये, 38 रुपये,
लय मोठा बोते ना.
40 रुपये, 41, 42, 43, 44. चला मिरची 44, 44, 45, 45, 45, 45, 45 रुपये मांडा.
चला एवढं आदर कोणाला मांडायचं? 50, 50, 60, 60, 60, 70, 75, 80, 90, 100, 100, 100, 100, 100, 105, 110 रुपये, 115 रुपये गाडा कर बाई. 60, 60, भारी, 60, 70, मोठी 70, 105, 110, 120, 125, 130 काळे बाई. 40 रुपये किलो, 41 रुपये किलो, 42 रुपये, 43, 44, 45 रुपये किलो, 45, 46, 46, 46, 46 रुपये किलो. शेतमान लक्ष्मण सोनवणे मालदानी काय नाव करायचं? 24, 25, 26, 27, 28, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30, तीन ठिकाणी 30, 30, 31, 32, 32, 32 रुपये किलो, 33 रुपये किलो, 34 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35 बोलून घ्या. एक मोठं काढले 35 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35, 35, 35 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35, 35. ठोकाडा का नाही ना?
अरे बा झाले ना 40 पडले ना ते.
35, 35, 35, एखादा ठोकाडा का? 35, 36 नितीन बाटरे.